तुम्हाला देखील कमी खर्चात काहीतरी व्यवसाय सुरू करायचा आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नाशिकमधील संतोष सोनवणे यांनी शेतीसोबत जोडधंदा म्हणून मत्स्यपालन शेती उभारली आहे. या शेतीच्या माध्यमातून संतोष हे महिन्याला लाखभराचे उत्पन्न देखील घेत आहेत. तर मित्रांनो, तुम्ही देखील कमी खर्चात हा व्यवसाय कसा सुरू करावा याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिली आहे. बघूयात हा व्यवसाय कसा करावा.
नमस्कार, मी संतोष सोनवणे. अं, आता तुमच्या समोर मी एक नवीन व्यवसायाची अं, संधी उपलब्ध करून देण्यासाठी बोलत आहे. तुम्ही जर माझ्या मागे बघू अं, बघू शकाल तर एक मत्स्यपालनाची एक नवीन पद्धत जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यात तुम्ही कशा पद्धतीत काम करू शकता, मी कशा पद्धतीत काम करू शकतो, कोण कोण ह्या व्यवसायात काम करू शकतं, नवीन माणूस देखील या व्यवसायात कसा अं, येऊ शकतो, नवीन व्यवसाय म्हणून याच्याकडे कसा पाहू शकतो, याच्यावर आज थोडीशी तुम्हाला माहिती देणार आहे. मित्रांनो, कोरोना काळामध्ये ज्यावेळेस सगळ्यांना प्रॉब्लेम्स होते त्यावेळेस मी देखील एक हॉटेल इंडस्ट्रीमध्ये काम करत होतो. स्वतःचं माझं रेस्टॉरंट होतं. पण त्या व्यवसायातून या मत्स्यपालनाच्या व्यवसायाकडे कसा वळालो, तर त्या आपण दरम्यान पाहिलं असेल की कोरोना काळात सगळे व्यवसाय ठप्प झाले होते, बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम, व्यवसाय बंद करावे लागले, फायनान्शियली अडचणी आल्या. त्याच दरम्यान मी शोधत होतो की आपल्याला रेस्टॉरंट व्यतिरिक्त अजून काही नवीन करता येईल का, आणि एक बजेटमध्ये माझ्या फायनान्शियली जे माझे कॅपिटल आहे त्या कॅपिटलमध्ये मला काही बसून काही नवीन व्यवसाय करता येईल का. आणि मला व्यवसाय असा करायचा होता की जे दैनंदिन जीवनामध्ये जो मला त्याची गरज लोकांना असली पाहिजे, त्याच उद्देशाने मी मत्स्यपालन या व्यवसायाकडे वळालो. आणि मत्स्यपालन या व्यवसायाकडे वळाल्यानंतर मला बायोफ्लॉक ही जी पद्धत आहे मत्स्यपालनाची ती मला माहीत झाली, त्याच्यावर अभ्यास केला आणि ह्या मत्स्यपालनाच्या व्यवसायात मी योगायोगाने या मत्स्य कोरोनामुळे या मत्स्य व्यवसायामध्ये मी आलो. आता हा मत्स्य व्यवसाय जो आहे तो मी किती वर्षापासून करतो, तर हा माझा मत्स्य व्यवसाय आहे मागील पाच वर्षापासून आपण नाशिकमध्ये करत असतो. नाशिकमध्ये इथे आमचं सेवा केंद्र आहे, ज्या सेवा केंद्राच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील असेल किंवा महाराष्ट्रातील असेल, जे नवीन यांना मत्स्य पालनामध्ये यायचं आहे त्यांना आपण मार्गदर्शन करत असतो. वेगवेगळ्या मत्स्यपालनाच्या ट्रेनिंग प्रोव्हाइड करत असतो. त्या ट्रेनिंग आपण प्रोव्हाइड करताना मत्स्यपालनामध्ये जे उच्च शिक्षित आहे, मत्स्यपालनाचं ज्यांना चांगलं ज्ञान आहे, अनुभवी आहेत, जे सायंटिस्ट आहे किंवा कॉलेजला प्रोफेसर आहे, अशा लोकांच्या माध्यमातून आपण इथे हे मत्स्यपालनाचं ट्रेनिंग आपण तिथपर्यंत पोहोचवत असतो. आपल्याकडे इथे जे सेवा केंद्र आहे हे महाराष्ट्र शासनाचं अधिकृत सेवा केंद्र आहे. त्या माध्यमातून मत्स्यपालनाची अजून जास्त प्रगती कशी होईल, मत्स्यपालनामध्ये अजून लोक कसे जोडले जातील याचा हा प्रयत्न करत असतो. आपण जर मागं पाहिलं तर हा तुम्हाला टँक दिसत असेल. या टँकमध्ये याला तारपोलिन टँक्स म्हणतो आपण. या तारपोलिन टँक्स मध्ये एक विशिष्ट पद्धतीने मत्स्यपालन केलं जातं. या टँकमध्ये आपण हाय डेन्सिटी मध्ये मत्स्यपालन करू शकतो. याला बायोफ्लॉक टेक्नॉलॉजी असं म्हणतात. टँकचं नाव आपण तार टँकला जरी तारपोलिन टँक म्हणत असतो, पण यामध्ये जे मत्स्यपालन केलं जातं त्याला एक बायोफ्लॉक पद्धत म्हणतो. आणि त्या बायोफ्लॉक पद्धतीमुळे आता हा जो सेटअप आहे सगळीकडे जनरल याला बायोफ्लॉकचं मत्स्यपालन म्हणून ओळखलं जातं.
आता ह्या मत्स्यपालनमध्ये कोण कोण काम करू शकतो? यामध्ये सर्वसामान्य माणूस म्हणजे ज्याच्याकडे जागा आहे ती जागा एक पाच ते सहा गुंठ्यापासून तो आपण आपल्या शेती शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय करू शकतो. ज्याच्याकडे जागा नाही तो देखील रेंटने घेऊन इथे मत्स्यपालन करू शकतो. फक्त सगळ्यात महत्वाचं काय तर ह्या मत्स्यपालनाच्या पद्धतीमध्ये तुमच्याकडे दोन गोष्टी असणं गरजेचं आहे. जागा समजा तुम्ही रेंटने घेतली किंवा स्वतःची जागा आहे तर त्या जागी तुम्हाला एक इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय म्हणजे लाईट आपल्याकडे चोवीस तास असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर पाण्याचा एक सोर्स असणं गरजेचं आहे. पाण्याच्या सोर्समध्ये तुमच्याकडे विहीर असेल, बोरवेल असेल, तुमच्याजवळ नदी असेल, वाहतं पाणी असेल, जे फ्रेश वॉटर आहे ते जर आपल्याला मुबलक प्रमाणात मिळत असेल तर त्या ठिकाणी आपण हा व्यवसाय करू शकतो. आणि ह्या व्यवसायाला सगळ्यात महत्वाचं म्हणजे की शासन देखील मदत करत असतं. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये तुम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गेला तर मत्स्य व्यवसाय विभागाचं ऑफिस असतं. या व्यवसायासाठी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना म्हणून आहे. या योजनेअंतर्गत आपण अप्लाय करू शकतो. ते जर आपण अप्लाय केल्यानंतर आपलं जर सँक्शन झालं, आपलं वर्क ऑर्डर येत असते तर आपला चाळीस ते साठ टक्क्यापर्यंत आपल्याला शासन अनुदान देखील देत असतं. त्यामध्ये प्रकार आहेत, साठ टँक आहे, पंचवीस टँक आहे आणि पन्नास टँक आहे. साठ टँक जर बनवल्या तर चाळीस ते साठ टक्क्याप्रमाणे आपण साठ टक्के अनुदान म्हटलं म्हटलं तर साडेचार लाख रुपये मिळतात. पंचवीस टँक जर आपण बनवल्या आणि साठ टक्के अनुदान म्हटलं तर आपल्याला पंधरा लाख रुपये शासनाकडून मिळतात. आणि आपण पन्नास टँक जर बनवल्या तर त्याची प्रोजेक्ट कॉस्ट पन्नास लाख रुपये असते. आपण साठ टक्के अनुदान जर म्हटलं तर आपल्याला तीस लाख शासनाकडून मिळत असतात. बरं, आता हे चाळीस टक्के आणि साठ टक्के कोणाला मिळतात तर एस टी, एस सी आणि महिला ह्या कॅटेगरीमध्ये जो येतो त्याला आपण शासन त्याला साठ टक्के अनुदान देतं, बाकी ऑर्डरला चाळीस टक्के अनुदान देत असतं. म्हणजे पन्नास टँकचा जर तुमचा प्रोजेक्ट असेल तर त्याला पन्नास लाख रुपयाचा प्रोजेक्ट कॉस्ट असेल तर तीस लाख तुम्हाला शासन देणार आहे आणि वीस लाख तुम्हाला स्वतः स्वखर्चाने तिथे उभं करून किंवा बँक लोन घेऊन तुम्ही हा प्रोजेक्ट आपण करू शकतो. आता हा प्रोजेक्ट किती जागेत होऊ शकतो तर आपण छोटा जर प्रोजेक्ट केला, याच्यामध्ये वेगवेगळ्या टँकचे साईज असतात, दहा हजार लिटरचे असेल, वीस हजार लिटरचे असेल, तीस हजार लिटरचे असेल, वेगवेगळ्या साईज मध्ये आपण बनवू शकतो, वेगवेगळ्या नंबर ऑफ टँक्स मध्ये बनवू शकतो आपण. तर आम्ही सजेस्ट करतो की तुम्ही कमीत कमी साठ टँकचा प्रोजेक्ट बनवला पाहिजे. साठ टँकचा जर तुम्ही प्रोजेक्ट बनवला तर त्यातून एक चांगलं उत्पन्न येऊ शकतं आणि त्याचबरोबर तुम्हाला शासनाच्या अनुदानाची मदत मिळू शकते. आता हा प्रोजेक्ट जो आहे याच्यासाठी खर्च किती येतो किंवा यासाठी आपलं दैनंदिन काम काय असतं, याच्यातून आपण कोणते मासे करू शकतो याचा जर विचार केला तर एक साठ टँकचा प्रोजेक्ट जर बनवायचा म्हटला, आपण छोट्या स्वरूपाचा छोट्या टँक मध्ये बनवायचा म्हटला तो सहा पाच सहा लाख रुपयापासून तर तो आठ नऊ दहा लाख रुपयापर्यंत देखील तयार होतो. तुम्ही टँक साईज जी घ्याल त्या हिशोबाने तुमचा तुमची प्रोजेक्ट कॉस्ट ही असणार आहे. आता ह्या टँक मध्ये आपण मत्स्यपालन करतो तर यामध्ये कोणकोणते मासे करू शकतो तर आपण या जनरली याच्यामध्ये हाय डेन्सिटी मध्ये जे मासे वाढतात ते मासे करू शकतो. जनरली ह्या टँकमध्ये बायोफ्लॉक टँकमध्ये आता जर आपण पाहिलं तर तिलापियासारखा मासा केला जातो, पंगास सारखा मासा केला जातो, त्यानंतर रूपचंद सारखा मासा केला जातो. त्याच्यानंतर बरेचसे मासे आहे की आपण यामध्ये करू शकतो. आपण या हे जे मासे नावं सांगितले मी तुम्हाला, हे आपण लो व्हॅल्यू फिश म्हणतो की हे मासे जनरली लवकर विकले जातात आणि याची ग्रोथ रेट देखील बायोफ्लॉकच्या टँकमध्ये चांगली आहे. त्यानंतर हाय व्हॅल्यू फिश देखील आपण करू शकतो. दैनंदिन मध्ये याच्यात बायोफ्लॉक मध्ये आपण समजा म्हटलं की आपण पार्ट टाइम हा मला व्यवसाय करायचा आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला वेळ किती द्यावा लागणार आहे? यासाठी वेळ तुम्हाला लागणार आहे सकाळी एक पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ तुम्हाला द्यावा लागणार आहे, ज्या ज्यामध्ये तुम्हाला प्रत्येक टँकचे जे पॅरामीटर्स आहे म्हणजे वॉटर पॅरामीटर्स, पाण्याचे जे आपला काही पॅरामीटर्स घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये पाणी आपलं चांगलं आहे की नाही, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला मत्स्यपालन जर करायचं म्हटलं तर तुम्ही ज्या पाण्यामध्ये तुमचं मत्स्यपालन करणार आहात ते पाणी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. त्याचा अमोनिया लेवल किती आहे, त्याच्यामध्ये ऑक्सिजन किती आहे, त्याचा पीएच लेवल किती आहे, या सगळ्या गोष्टींचा आपला पॅरामीटर्स रोज सकाळी मोजणं गरजेचं आहे. आणि हे किती पॅरामीटर्स असलं पाहिजे, त्याची रेंज काय असली पाहिजे, कसं मोजलं पाहिजे, दैनंदिन काय केलं पाहिजे, याची ट्रेनिंग देखील आपण नाशिकमध्ये मत्स्य सेवा केंद्राच्या मार्फत आपण पुरवत असतो. त्यानंतर सकाळी ज्यावेळेस मासा छोटा असतो तर आपल्याला तीन ते चार टाइम आपल्याला त्याला फिडिंग करावं लागतं. तर सकाळी आपल्याला पंधरा वीस मिनिटं वेळ देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर दुपारी त्याला खाद्य टाकण्यासाठी आपल्याला वेळ देणं गरजेचं आहे आणि संध्याकाळी देखील खाद्य टाकण्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आता असं नाही की तुम्ही पूर्णपणे वेळ दिला पाहिजे. तुम्ही एखादं जोडपं किंवा एखादा माणूस जरी तिथे ठेवला किंवा तुमच्या घराच्या जवळपास असेल तर तुम्ही सकाळी पंधरा वीस मिनिटाचा वेळ दिल्यानंतर कामावर जाऊ शकता. दुपारी दुपारी आणि संध्याकाळी त्याला खाद्य तुम्ही जनरली कोणी टाकू शकता, फक्त तुम्हाला किती खाद्य टाकायचे हे त्यांना सांगायचंय. हे मत्स्यपालन करताना आपण इथे करू शकतो का? महाराष्ट्रामध्ये जनरली सगळीकडे आपण बायोफ्लॉक मध्ये मत्स्यपालन करू शकतो. महाराष्ट्रातलं वातावरण काही ठिकाणी गरम आहे, काही ठिकाणी नॉर्मल असतं. नाशिक सारख्या ठिकाणी जर आपण म्हटलं तर वातावरणाचा जास्त प्रॉब्लेम येत नाही, पण ज्या ठिकाणी हीट वगैरे असते तर त्या ठिकाणी थोडाफार त्याचा गरमीमुळे प्रॉब्लेम येऊ शकतो. पण आपण त्याच्यावरती पर्याय देखील आपण त्याच्यावरती असतो आणि तो पर्याय आपण युटिलाइज करून आपण असं म्हटलं तर सगळीकडे आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील जनरली आपण सर्व ठिकाणी मत्स्यपालन करू शकतो. बरं, आता हे मत्स्यपालन केलं, मत्स्यपालन केलं म्हणजे मत्स्यपालन म्हणजे नेमकं काय, तर एक आपण जी ही टँक बनवलेली आहे त्या टँकमध्ये एक छोटं आपल्याला बीज आणायचं आहे, म्हणजे एक माशाचं पिल्लू आणायचंय, ते आपल्याला टँकमध्ये सोडायचंय आणि सहा ते सात महिन्यामध्ये त्याला विक्री योग्य तयार करून आपल्याला विकायचंय. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे छोटं पिल्लू आणणं आणि मोठं करून त्याला विकणं, हे झालं आपलं मत्स्यपालन. मग आता हा मोठा तयार झाल्यानंतर त्याला विकायचं कुठं, तर जनरली आपण लोकल ठिकाणी आपण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी किरकोळ व्यापारी असतात, आपण त्यांना देखील विकू शकतो. त्याच्यानंतर आपण रिटेल म्हणजे आपण वॉकिंग कस्टमर येतात त्याला देखील आपण हा मासा विकू शकतो. त्यानंतर याच्यात होलसेल व्यापारी असतात, जे होलसेल व्यापारी तुमच्या फार्मवरती येतात आणि तुमचा मासा विकत घेतात, तर तिथे त्यांच्याकडे देखील आपण हा मासा विकू शकतो. म्हणजे मासा विकणं ही मोठी गोष्ट नाहीये, मासा जनरली विकला जातो. फक्त तुमचा मासा कोणत्या टायमिंगला येणार आहे त्याच्यावरती एक पाच दहा रुपयाच्या रेटने तुम्हाला कमी जास्त डिफरन्स हा पडू शकतो.
या मत्स्यपालनामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी की तुम्हाला कमी जागेमध्ये हे करता येतं आणि यासाठी जास्त मॅनपॉवर लागत नाही. एखादा माणूस देखील तुमचा साठ टँक पासून तर पन्नास टँकचा प्रोजेक्ट हा एक सिंगल माणूस देखील सांभाळू शकतो. मित्रांनो, बायोफ्लॉक पद्धतीने मत्स्यपालन असेल किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये मत्स्यपालनाविषयी माहिती तुम्हाला लागत असेल, त्याचं तुम्हाला ट्रेनिंग हवं असेल, त्याच्यासाठी मदत लागत असेल तर नाशिकमध्ये आमचं मत्स्य सेवा केंद्र आहे आणि नाशिक बायोफ्लॉक फिश फार्मिंग हे आमचं इथे प्रोजेक्ट आहे. आम्ही यामध्ये काय काम करतो तर आम्ही इथे तुम्हाला पूर्णपणे त्याची माहिती पुरवत असतो, शासनाच्या योजनांची माहिती देत असतो, शासनाच्या योजना करण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो, त्यानंतर बायोफ्लॉक टँकचा सेटअप तयार करण्यासाठी तुम्हाला मदत करत असतो, त्यानंतर तुम्हाला मत्स्यपालनासाठी कन्सल्टन्सी प्रोव्हाइड करत असतो. मत्स्यपालनाच्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही तुम्हाला मदत करत असतो. त्यासाठी तुम्हाला नाशिकमध्ये आमचं मत्स्य सेवा केंद्र आहे. नाशिकमध्ये दिंडोर रोडला जकात नाक्याच्या शेजारी तुम्हाला आमचं ऑफिस आहे, तिथे येऊन तुम्ही व्हिजिट करू शकता किंवा आमचा नंबर देखील या व्हिडिओमध्ये आहे, त्या नंबरवर कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे की फोनवरती तुम्ही संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करू नका, कारण की त्याच्यात मी फोनवरती तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून सांगू शकत नाही. त्यामुळे प्रयत्न असा करा की नाशिकमध्ये सेवा केंद्राला व्हिजिट करा, तिथे प्रोजेक्ट बघा, तो आमचं सर्व्हिसेस बघा आणि तिथे येऊन शांतपणे तुम्हाला सगळी माहिती पुरवली जाईल, प्रोजेक्ट दाखवला जाईल, मासे कसे मत्स्यपालन केलं जाईल, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मत्स्य सेवा केंद्रावरती मिळेल. मित्रांनो, मासे खाणे हा दैनंदिन जीवनातला एक भाग आहे आणि ह्या व्यवसायामध्ये जर तुम्ही आलात तर त्याच्यात नक्कीच तुम्हाला चांगलं प्रॉफिट मिळणार आहे. तर तुम्हाला नवीन व्यवसायाकडे वळण्यासाठी आमच्याकडून शंभर टक्के सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला मदत मिळेल. तुम्हाला छोटं बीज आणून ते मोठं करून विकायचे, यामध्ये एक चांगल्या प्रकारचा प्रॉफिट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी कुठल्याही प्रकारची मदत लागली तर आमचा नंबर आहे, तुम्ही कॉल करून त्याच्यावरती अधिक माहिती घेऊ शकता. आणि त्यातल्या त्यात फोनवरती तुम्हाला सगळं सांगणं शक्य नाही होत, तर तुम्ही सेवा केंद्राला आमच्या व्हिजिट देऊन तुम्ही पूर्णपणे इथे प्रोजेक्ट पाहून पूर्ण माहिती घेऊ शकता. याच्यातून चांगला प्रॉफिट आपण कसं कमवू शकतो, या व्यवसायात आपण कमी कसं येऊ शकतो, या व्यवसायात येण्यासाठी आपला कमीत कमी खर्च किती येऊ शकतो, या सगळ्यांची माहिती तुम्हाला मिळेल. आशा करतो की तुम्ही नवीन व्यवसायाकडे लवकरच वळाल आणि आयुष्यामध्ये काहीतरी एक जोडधंदा म्हणून या व्यवसायाकडे बघाल. धन्यवाद.